दिवसाचं आपण अधिवेशन घेत आहे. मनापासून संदीपजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. नांदेड जिल्ह्यातल्या पाटनूरसारख्या एका छोट्याशा गावामध्ये जन्माला येऊन आपण ही एवढी मोठी संघटना बांधली. मागच्या मागच्या वर्षी बारामतीला आपलं अधिवेशन होतं, त्याही अधिवेशनाला मी आलो होतो आणि भाऊंसारखे दोन्ही भाऊ इथं उपस्थित आहेत. तेव्हा ही सगळी मंडळी आपण बोलवता, एवढा सगळा सोहळा साजरा करता, हे काही सोपं नाही. एवढं सगळं उभं करणं, 2 दिवस आम्हाला एक पत्रकार सांभाळणं मुश्किल होतं, तुम्ही एवढे सगळे पत्रकार 2 दिवस सांभाळता, त्याच्यामुळं मनापासून तुमचं कौतुक आहे. आणि निश्चित मी दोन्ही भाऊंची मुलाखत प्रसन्नजी घेत असताना मी आलो, त्यांनी जे काही विचार मांडले हे विचार अतिशय महत्त्वाचे होते आणि ते विचार घेऊन हा केवळ सोहळा न राहता काहीतरी घेऊन आपण गावाकडे जाणार आहात, त्यासाठी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. कारण मी बघतोय की उमरखेडसारख्या छोट्याशा गावातून, माहूरसारख्या गावातून, हिंगोलीसारख्या आमच्या शांतामावशी सगळ्या छोट्या छोट्या गावातले छोट्या छोट्या वृत्तपत्रांचे मालक, छोटे छोटे पत्रकार सर्वजण जातीने इथं आलेत. मनापासून धन्यवाद, शुभेच्छा.